तर सर्वांना माझा नमस्कार. मी Maroti Ibitwar आज तुमच्या समोर इंद्रजीत भालेराव, कविवर्य इंद्र इंद्रजीत भालेराव यांची मी कविता साधना सादर करणार आहे आणि त्या कवितेचं नाव आहे माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. दोस्त म्हणजे या तुम्हाला तर नक्कीच या कवितेच्या शीर्षकावरून कळालं असेल की गाव आणि शहर. शहर दोस्त म्हणजे शहराकडील जे लोक आहेत त्या लोकांना उद्देशून तुम्ही गावाकडे जाऊन बघा काय असेल ही परिस्थिती या कवितून या कवितेतून कविवर्य सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. कृपया शांततापूर्वक ऐकशाल अशी अपेक्षा करून मी माझ्या सादरीकरणाला सुरुवात करतो. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. त्याच्या घामाचा भाव लई सस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. त्याच्या घामाचा भाव लई सस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. कशी खातात जीवाला खस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते या गोड, इथं डब्यात तुला साखर लागते या गोड, तिथं शेतात तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड, पण त्याला पण भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तेव्हा गावाला गावाला कुणी नवाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घरट्या घाली तेव्हा गावाला गावाला कुणी नवाली. कशी घालतात सुगीत गस्तान माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी घालतात सुगीत गस्ता माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. धन्यवाद.